जा श्रेयांश, तू नको जाऊ हा बाबू, जा जा दोघी तुम्ही
गाडी चालवायला.
आणि परत वापस या. नको तुला नाही जाता ना बाबू, तू पडशील. ताई आणि दिदी परत येतात. पक ये घेऊन ये ताईला आणि दिदीला घेऊन ये इकडं. तिकडे जाऊ नको श्रेयांश, उलटा जाशील तू, नाही तर पडशील. चला या, चला आता इथून खाली चला, इथून खाली. आता पडू नको त्या दिवशी सारखा, हळूहळू चाल. इकडे श्रेया इथून चाल. हा चल, ताई आणि दिदी सोबत चाल. भक्ती याला घेऊन जा ना भक्ती, पडशील परत. चला हाताला धरू ताई, पडू देऊ नका त्याला. पडू देणार का श्रेयांश? ऐक ऐक श्री, पडत असते नाही तर. चल दादासोबत चाल, चल यांच्यासोबत चाल ना. हे चालू आहे का नाही काय माहीत. थांब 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 थांब, ते म्हणले थांब मग बघू. नाही चालू नसेल नाही.
बंद आहे.
चला चला या इकडं, आपली गाडी. चला या इकडं. हे आपोआपच्या पहिल्या. चला इकडे या, इकडे या दुर्वा. कुठे जायचं खाली? चालू नाही, चालू नाही तिथं. इकडे इकडे चला. चलो आपल्या गाडीकडे आता, आपल्या गाडीकडे. मग काय करायचंय? मग कुठे जायचं? हा ते गाड्या आत्ता चालू नाही बाळा, थोड्या वेळानं चालू होतात, मग जाऊ आपण. काय मग असं असं करावं का श्रेयांश? ते पाय ते मामा पकडून येतील बरं तुला. ते पोलीस आहेत, पोलीस, ते पोलीस आहेत, ते पकडून येतात. तसं करू नये. ते पाय ते पाय पाय ते बाळ काय म्हणत असेल, अरे श्रेयांश येडा आहे, असं करतो. चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल बाबू.
बरं, घरी नाही जायचं, चल चला, घरी नाही जायचं, घरी नाही. इकडे इकडे ये. चलो.
लेफ्ट है नीचे.
चला, घरी नाही जायचं श्रेयांश. याला राहू द्यायचं, चला आपण जाऊ.